नमस्कार मैत्रिणींनो, सोमप्रदोष 23 जूनला सोमवारी प्रदोष तिथी महादेवाला समर्पित आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही स्नान करायचे आणि महादेवाच्या मंदिरात जायचे. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला पूजा करायची आणि सायंकाळी पण पूजा करायची आहे. खास करून 5 फळं अर्पण करायचे. आणि दुसरं, महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगवर तांब्या भरून पाणी अर्पण करताना धार नाही तुटली पाहिजे. बऱ्याच जणांना माहिती नाही, धार तुटल्याने अपराध, घोर अपराध लागतो. त्यानंतर गाईच्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचे, म्हशीच्या दुधाने, गाईच्या दुधाने. त्यानंतर 5 दिवे प्रज्वलित करायचे आहे. 5 वेळा महादेवाच्या मंदिरात घंटी वाजवायची आहे. 5 रुपये महादेवाच्या शिवलिंगजवळ ठेवायचे आहे. 5 बेलपत्र अर्पण करायचे आहे. 5 धोत्रा किंवा काटेरी फळ अर्पण करायचं आहे. 5 द्रोणांमध्ये खीर अर्पण करायची आहे. 5 अगरबत्त्या लावायच्या आहे किंवा 5 सुगंधी धूप लावा. त्याने काय होईल, तुम्हाला मान सन्मान प्राप्त होतो, पैसा येतो, महादेवाची अपार कृपा तुमच्यावर राहते. माता पार्वतीचे जिथं हस्तकमाल आहे प्रत्येकाला माहिती आहे, तिथं तुम्ही शृंगार अर्पण केल्याने तुम्हाला सौभाग्य, अखंड सौभाग्य प्राप्त होतं. आता आयुष्यात स्त्रियांसाठी आयुष्यात तुम्ही खूप दुःखी असाल तर काय करायचं, महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगजवळ जे अशोक सुंदरीचं स्थान आहे प्रत्येकाला माहिती, तिथं एक तांदळाचा दाणा स्पर्श करून महादेवाला अर्पण करायची, तुमची समस्या सांगायची आहे. 11 दिवस हा उपाय.